रामकृष्ण हरी. आमच्या वाठारकर कारव का काकांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणाला आमचे जयवंत माऊली बामणे साहेब, आमचे मोठे बंधू, सगळ्यात मोठे आले.
काय राहिले?
माऊली, तुमचा परिचय मला.
भाजी दिल्या की भाजी जाते.
माने, रतन माने. रतन माने माऊलींचं पण इथं या ठिकाणी प्रसादाला खूप छान.
हो, तारीखीची खाली का?
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
हो, ते फुल बाकी जेवाय ये म्हणलं तर म्हणली नाही.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. आणि ज्योतीनं आमच्या चांगला स्वयंपाक केला आणि जसं त्याला मी शिकवलं तसा केला तिने.
काय त्याला म्हणलं या. आ
जसं मी शिकवलं तसंच केला.
माझ्याच्यानं होईल तेवढं केलं.
नाही, जसं तुला मी शिकवलं तसंच केलं पण तू.
मला पोळी बाळा पोळी दादा दूध घे, दूध खोल.
हॅलो, पाणी प्यायचं. लय दाताला कळ,
दिदे पाणी दे रे तांबे भरून. उषा मावशीला साधं पाणी प्यायचं.
दाताला कळ लागते ना. लय गार पाणी आहे. दात दुखतोय माझा.
काय भरलंय त्यात? भजी पापड.
छान छान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
आल्या वे पोळ्या.
बरं झालं.
संपले जीवन, संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला
कधी आली पोळ्या? कधी आल्या?
पोळ्या तो आले तिकडे गेले की आले.
माता. उधळला डाव माझा मीच हाती, धावलो उगाच मृग जळापाठी.
सगळ्या आल्या की थोड्याच आल्या?
करायला दिले.
उपेक्षित
पोळ्या सगळ्या आल्या की
हा,
दारी तुझ्या
थोड्या आल्या?
करायला दिले.
जगन्नाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माता.
ती बागडी आहे का नाही इथली बागडी बाई, तिच्या भावाकडे सांगितलं शाकांना पोळ्या आणून दिल्या.
सगळ्या आल्यात ना? हो.